Audio Jungle. Audio Jungle.
Chincholi Darade येथील युवकाचे अवयवदान, परभणी दुसऱ्यांदा ग्रीन कॉरिडॉर. जिंतूर तालुक्यातील चिंचोली दराडे गावातील पंचवीस वर्षीय युवक दीपक विलासराव दराडे याचा पाच अवयव दान करण्यात आले आहे. रविवारी रात्री परभणी शहरातील देवगिरी सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटलमध्ये ग्रीन कॉरिडॉर तयार करण्यात आले. याबाबत अधिक वृत्त असे की, दराडे हा युवक शुक्रवारी मोटरसायकल अपघातात गंभीर जखमी झाला होता. त्यास कुटुंबातील सदस्यांनी परभणीतील देवगिरी सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटलमध्ये दाखल केले, परंतु डॉक्टरांनी त्यास अ, तपासून मृत घोषित केले. त्यातून कुटुंबियांना मोठा धक्का बसला, परंतु त्यातून त्यातून सावरत कुटुंबियांनी अवयवदानाचा मोठा निर्णय घेतला. पाठोपाठ डॉक्टर एकनाथ गबाळे यांनी सहकारी डॉक्टरची टीम तयार करून अवयवदानाची प्रक्रिया पूर्ण केली. नागपूर व छत्रपती संभाजीनगर येथील तज्ज्ञ डॉक्टरांना पाचारण केल्यानंतर रविवारी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास अवयवदान संदर्भात प्रक्रिया सुरू केली. दराडे यांचे हृदय मुंबईला पाठविण्यासाठी परभणी ते नांदेड दरम्यान ग्रीन कॉरिडॉर तयार करण्यात आला. नांदेडहून चार्टर प्लेनद्वारे मुंबईला पाठविण्यात आला. फुफ्फुस, लंग्स दुसऱ्या चार्टर प्लेनने पुण्याला, तर यकृत, लिव्हर नागपूरला पाठविण्यात आले. दीपकच्या दोन्ही किडन्या छत्रपती संभाजीनगर येथे पाठविण्यात आल्या. या महत्त्वपूर्ण अवयवदान प्रक्रियेमुळे अनेक रुग्णांना नवसंजीवनी मिळेल. दीपकच्या कुटुंबियांनी धाडसी निर्णय घेतल्याने त्यातून समाजातून त्यांचे कौतुक, अभिनंदन केले जात आहे. परभणी दुसऱ्यांदा ग्रीन कॉरिडॉर. यापूर्वी ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये जिंतूर शहरातील सार्थक नवले या युवकाचे अवयवदान करण्यात आले होते. त्यानंतर दुसरे अवयवदान झाले आहे. त्या जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.
Audio Jungle. Audio Jungle.